आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर रोटरी क्लब ऑफ पलावा टायटनतर्फे दृष्टीहीनांना अन्नधान्य वाटप. उल्हासनगर, 12 जुलै 2025. रोटरी क्लब ऑफ पलावा टायटनच्या वतीने क्लबच्या नवव्या अध्यक्ष वर्षाच्या सुरुवातीनिमित्त अन्नपूर्णा दिन साजरा करण्यात आला. या विशेष दिनाचे औचित्य साधून उल्हासनगर येथील ब्लाइंड वेलफेअर असोसिएशनमधील दृष्टीहीन बांधवांना एक महिन्याच्या किराणा सामानाचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम रोटरी क्लब ऑफ पलावाचे चार्टर्ड अध्यक्ष सदानंद आणि राधा सदानंद यांच्या उपस्थितीत आणि टायटन वर्ष अध्यक्ष वैरावन थांगवेलू व त्यांच्या पत्नी श्रीमती लक्ष्मी वैरावन यांच्या हस्ते संपन्न झाला. अनेक वर्षांपासून हा मदतकार्याचा उपक्रम अविरतपणे सुरू असून दरवर्षी या संस्थेतील दृष्टीहीन व्यक्तींना मदत केली जाते. या प्रसंगी क्लबचे सचिव राहुल श्रीवास्तव व त्यांचे कुटुंब, संचालक मंडळाचे रोटेरियन जुगल किशोर, त्यांच्या पत्नी श्रीमती संध्या जुगल आणि मास्टर युवराज यांच्यासह इतर सदस्यही उपस्थित होते. टायटन वर्षाचे अध्यक्ष वैरावन थांगवेलू यांनी या उपक्रमाबद्दल माहिती देताना सांगितले की रोटरी क्लब यावर्षी गरजू लोकांसाठी अधिक काम करेल आणि समाजातील त्यांच्या उन्नतीसाठी सदैव मदत करेल. त्यांनी या कार्यक्रमासाठी दिलेल्या देणगीबद्दल रोटरी क्लबच्या सर्व सदस्यांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे मनापासून आभार मानले. बातमी आबासाहेब साठे, JANHIT NEWS MAHARASHTRA.
आणि ते बघितल्यानंतर आम्हाला खूप बरं वाटलं की एवढे सगळे, म्हणजे नाही म्हटलं तरी एक 20-25 ब्लाइंड पीपल्स आहेत जे मिळून इथे सगळं एकत्र येतात आणि यांच्या मार्फत जे काही त्यांनाही सहकार्य केले जाते ते खूप चांगलं वाटलं.
नमस्ते. हम रोटरी क्लब का तरफ से कुछ ना कुछ हमारा घर पे भी एक अच्छा दिन होना, तो वो टाइम में भी हम लोग इधर ब्लाइंड पीपल के लिए कुछ ना कुछ लेके आके दे दूंगी. बच्चों लोगों के लिए नोटबुक, लेडीज के लिए साड़ीज, फिर रोटरी का तरफ से अन्नपूर्णा के डे टाइम में हम लोग ग्रोसरीज, एक महीने के लिए ग्रोसरी सब लोग सबका तरफ से हम लोग दे रही हूँ रोटरी मेंबर्स का तरफ से.
इस साल में टाइटन ईयर है हमारा रोटरी क्लब का. टाइटन ईयर 25-26 में हमारा क्लब मुझे प्रेसिडेंट का सेलेक्ट कर दिया. सो हम लोग हमारे क्लब में तरफ में हम लोग इस एवरी नया साल पे ग्रोसरी अन्नपूर्णा डे सेलिब्रेट करते हैं. जुलाई मंथ का नया साल का नया प्रेसिडेंट के लिए चालू करते हैं. सो हम लोग इधर साथ में हमारा फ्रेंड्स लोग के साथ में आके हम लोग बांटने के लिए हमारे क्लब तरफ में एवरी मेंबर्स पूरा डोनेट कर दिया. सो हमारा क्लब तरफ में, क्लब मेंबर्स की तरफ में we started donating to all the people one month ration with all the groceries. And thanks to all my club member for selecting me as a president as well as participating this Annapurna donation. And let us together celebrate all kind of this poor people to needy people to uplift the society. Thank you very much.
Rotary club of Palava पिछले 5 वर्षों से जो ब्लाइंड लोग हैं उनके लिए ये कार्य करते आ रहे हैं। और सबसे बड़ी खुशी की बात ये है, ये नाम तो है कि ब्लाइंड है, लेकिन ये अपनी मेहनत से अपने परिवार को पालते हैं और पूरे समाज में ये दिशा निर्देश देते हैं कि हम जो भी कर रहे हैं आपके लिए नहीं, आपके बल पे नहीं, हम अपने बलबूते पे कर रहे हैं। ऐसे सभी ब्लाइंड भाइयों को, बहनों को बहुत बहुत धन्यवाद और हम पलावा की तरफ से सबको धन्यवाद देते हैं।
मैं रोटरी क्लब पलावा की तरफ से ब्लाइंड वेलफेयर एसोसिएशन को बहुत बहुत धन्यवाद देता हूं कि उन्होंने हमको इस सेवा का मौका दिया है और आशा करता हूं कि हम आगे भी आके सभी की सेवा करेंगे और हमारे हमारे जितनी भी श्रद्धा है, सिद्धि भावना है, उस श्रद्धा से हम इनको कुछ ना कुछ देते रहेंगे। जब जगदीश जी, सबको हम धन्यवाद देते हैं और सारे लोगों को हम हाथ जोड़ के नमस्कार करते हैं कि आप हमें सेवा का मौका देते रहिए।
आज रोटरी क्लब ऑफ पलावा डिस्ट्रिक्ट 3142 यांच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही अन्नपूर्णा दिवस साजरा करतो. तर आज 12 जुलै 2025 रोजी आम्ही या ठिकाणी आज ब्लाइंड्स वेलफेअर असोसिएशनला आमच्या क्लबतर्फे जे मदत होईल तसं शिधा वाटप करण्यात प्रयत्न केलेला आहे आणि सामाजिक बाध्यता म्हणून एक छोटीशी सेवा आम्ही आमच्याकडून या कम्युनिटीला प्रदान करतो.
माझा उद्देश काय आहे की आजचा जो शिधा वाटपाचा जो कार्यक्रम आहे, याच्यामध्ये कोणकोणती सामग्री आहे आणि उद्देश काय आहे? काय सांगाल याच्याबद्दल?
उद्देश असा काय नाही आहे. रोटरीतर्फे एक दरवर्षी हा एक प्रोग्राम राबला जातो. तर जुलैच्या महिन्यात आमचा एक दरवर्षीचा रोल ओव्हर असतो, म्हणून जुलैमध्ये जसा नवीन प्रेसिडेंट येतो तो एक काहीतरी कार्यक्रम हातात घेण्यासाठी दरवर्षी पहिला कार्यक्रम आम्ही अन्नदानाने सुरुवात करतो.
आता या ठिकाणी शिधा वाटप जो कार्यक्रम आहे, तर ही किती सामग्री आहे आणि किती किट बनवलेले आहेत, काय सांगाल?
किट आता आम्ही 20 लोकांसाठी म्हणजे 20 परिवारासाठी बनवलेलं आहे आणि या किटमध्ये 5 किलो गहू पीठ, 1 किलो शेंगदाणे, साबुदाणे, तेल, म्हणजे रोज हां तांदूळ वगैरे जे रोजच्या जेवणाला उपयोगी होतील ते आम्ही प्रदान करतो.
प्रत्येक वर्षाप्रमाणे पल्लावामधील रोटरी क्लब ऑफ पल्लावा ते वैरावण थंगवेलू हे येतात आणि त्यांना जेवढी मदत होईल ते करतात. त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
वैरावण सर आमच्याकडे 8 ते 10 वर्षापासून येतात आणि त्यांनी आजपर्यंत एज्युकेशन, मेडिकल हे आम्ही रिपेअरिंग केलं, ते वगैरे स्टायलिंगमध्ये हे दरवर्षी अन्नपूर्णा दिवस म्हणून त्यांना राशन वाटप करतात. त्यांचे सगळे मेंबर एकदम चांगले आमच्या टचमध्ये राहतात आणि त्यांच्याकडे फंड आलं की लगेच आम्हाला विचारतात, जगदीशभाई, एवढा फंड आहे, तुम्हाला कुठं वापरायचा, कुठं नाही. त्यांचे सगळे मेंबर एकदम सरळ स्वभावाचे आणि रोटरी पल्लवा का मैं आभार मानता हूँ कि एवढे लंबे से इधर उनको करना है तो किधर भी नाम कर देते थे, किधर भी बांट देते थे, झोपड़पट्टी में जाते थे, लेकिन उनके ब्लाइंड लोगों के साथ लगाव है वो बहुत अच्छा है. और उसमें से दो चार आदमी बोले भी कि हमको बहुत अच्छा लगा ब्लाइंड लोग को देख के. तो मैं फिर से रोटरी क्लब ऑफ पल्लवा का धन्यवाद अदा करता हूँ और उनको शत शत प्रणाम करता हूँ. वो इधर आते रहे और हमारे ब्लाइंड लोग का मदद होते रहे.
सुशीलाताई, रोटरी क्लब ऑफ पल्लावा या ठिकाणी येऊन वैरावण थांगावेलू सर, त्यांची टीम या ठिकाणी प्रत्येक वर्षी येते आणि काही ना काहीतरी मदत कार्य देऊन जाते. काय सांगाल त्यांच्या कार्याबद्दल?
ते दरवर्षी इथे येऊन मदत करतात लायन्स क्लब आणि पलावा म्हणून आणि मुलांना दरवर्षी काही साड्या, काही नोटबुक, आज त्यांनी राशन पण दिले आमच्या संस्थेला. खूप चांगली गोष्ट आहे. दरवर्षी आमची इथे संस्थेला मदत करतात. धन्यवाद.